शुभ सकाळ सगळ्यांना. मी सुवर्णा, सुवर्णा डेली ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. शुभ सकाळ सगळ्यांना. सुंदर दिवसाची सुरुवात सुंदर अशा पंत्यांपासून झालेली आहे. तर आज आहे पहिली अंघोळ आणि अभ्यंगस्नान. नरकासुराच्या वधाच्या आठवणीत केले जाणारे हे स्नान नरक चतुर्थीला करतात, त्याला अभ्यंगस्नान म्हणतात. पहाटे चार वाजता उठून आंघोळ वगैरे केली आणि त्यानंतर ना अंगणामध्ये दीप प्रज्वलित करायचे म्हणून दिवे लावून घेते. तसं तर एकादस बारसपासून मी चालू केलं होतं, पण शूट काही घेतला नव्हता, कारण की असं काही एवढ्या लवकर कोणी उठत नव्हतं. तर आज ह्यांना आंघोळीसाठी उठवलं होतं, त्याच्यामुळे त्यांनी माझा शूट घेतलेला आहे. बाहेर अजून कोण जास्त उठलेलं नव्हतं, पण म्हटलं अंगणात अगोदर आपण दिवे लावून घ्यावं आणि मग घरामधली आजची कामं जी राहिलेली आहेत ती करून घ्यावी. दिव्यांमुळे एक अंगण तर आपलं सुशोभित दिसतंच आणि दुसरं म्हणजेच की एक ऊर्जा, एक एनर्जी, पॉझिटिव्हिटी येते ना, अगदी ते खरं आहे. आणि दिवाळीची ही पहाट खूप सारे स्वप्न आणि आनंद घेऊन आलेली आहे. आयुषला आणि त्याच्या पप्पांना अभ्यंग स्नानासाठी उठणं वगैरे लावायचं होतं, त्याच्यामुळे मी साडी वेअर केली होती. अंगणामध्ये दिवे लावून झाल्याच्या नंतर ना देवपूजा करून घेतली. सर्वांना श्री स्वामी समर्थ. सुंदर दिवसाची सुरुवात स्वामींच्या सेवेपासून आणि दर्शनापासून झालेली आहे. खूप सारे व्हिडिओ काढून ठेवलेले आहेत, शॉर्ट्स काढून ठेवलेले आहेत, पण अपलोड करायला, एडिटिंग करायला वेळच भेटत नाही आहे, कारण की पार्लरमध्येही तेवढंच काम आहे, घरी पण तेवढंच काम आहे. तर मग म्हटलं सकाळ सकाळी का होईना शूट घेऊन ठेवावं आणि जेव्हा अपलोड करता येईल तेव्हा करावं, कारण की एडिटिंग केल्याशिवायही अपलोड करणं पॉसिबल होत नाही. देवपूजा झाल्यास नंतर ना इकडं आम्ही अभ्यंग स्नानाची तयारी केली आणि छोटंसं डेकोरेशन घरातल्या घरात मी करून घेतलं होतं. मस्त असे आर्टिफिशियल झेंडूच्या फुलांच्या माळा आहेत, त्या मी गौरांसाठी पण यूज करते आणि दिवाळी डेकोरेशनसाठी पण यूज करते. ह्यातल्या बऱ्यापैकी दुकान सजवण्यासाठी पण नेलेले आहेत आणि त्यानंतर ना मग जे काही आहे ते अंगणामध्ये दाराला लावलेले आहेत आणि आत्ता इथं डेकोरेशनसाठी यूज केलेले आहेत. एकीकडे मी पंतींचं ताट सजवतीये, ते पण खूप छान दिसत होतं. दुसरीकडे मी उटणं आणि मोती साबण वगैरे तेल एका ताटामध्ये गुलाबांच्या पाकळ्या ठेवून असं सजवलं होतं. याचा शॉर्ट व्हिडिओ मी अपलोड केला आहे आपल्या चॅनेलवरती, कोणी पाहिला नसेल तर नक्की पहा. तर मी इकडे आहे ना जवळून तुम्हाला दाखवते कसं सजवलं आहे. हे जे दिव्यान लावायचं आहे ना त्याचं ट्रेंडिंग आत्ता आलं आहे, पण मी ह्याला आहे ना एक दीड वर्षापूर्वी घेतलं होतं गौरायांसाठी, कारण की मला हे खूप जास्त आवडलेलं आणि मी ते मिशोवरून ऑर्डर केलं होतं. आणि हे आर्टिफिशियल फ्लावर्स पण आम्ही एक दोन वर्षापूर्वीच आणलेले आहेत आणि मला डेकोरेशनसाठी बऱ्यापैकी त्याची मदत होते. तर हे जे तोरण दिसते ना त्या दिवशी हडपसरमधून आणलेलं येताना, शॉपमध्ये पण लावलं आहे मोठ्या साईजमध्ये. सुरुवातीला अगोदर त्यांना उटणं लावून घेतलं.
उटणामध्ये मी हळद, थोडंसं उटणं, दुधाची साय, दूध, हळद आणि थोडंसं बेसन घातलेलं आहे, तेल घातलेलं आहे. हे ऑलरेडी सुगंधित आहे, त्याच्यामुळे ह्याच्यात अत्तर वगैरे घालायची काही आवश्यकता नव्हती, त्याच्यामुळे मी काही घातलेलं नाही आहे, तुम्ही घालू शकता. जे आपल्या घरातले जेंट्स आहेत, मुलं बाळं आहेत, त्यांना असं थोडंसं डेकोरेट करून त्यांना त्यांना थोडंसं पॅम्परिंग केलं, त्यांचं थोडंसं असं कौतुक वगैरे केलं तर त्यांनाही भारी वाटतं आणि आपल्यालाही छान वाटतं. व्हिडिओसाठी नाही, पण मला ह्या सगळ्या गोष्टी खूप साऱ्या म्हणजे करायला आवडतात, कारण की मला हौस आहे या सगळ्या गोष्टीची आणि त्यासाठी मी खूप लवकर उठते. दिवाळीच्या वेळेस मला शूट वगैरे घ्यायचं असतं, फोटो वगैरे काढायचं असतात, असं डेकोरेशन वगैरे करायचं असतं, त्याच्यामुळे ना मी चारच्या पण अगोदर ते उठत असते. आणि जवळपास आठ ते दहा दिवस झालं मला अजिबातच झोप नाही. संध्याकाळी बारा ते एक वाजता झोपायला आणि परत सकाळी चार वाजता उठायचं आणि दिवसभर पार्लरमध्ये उभा, कंटिन्यू उभा असतो. तर याच्या यामध्ये ना अजिबातच आराम नाही आहे, झोप नाही आहे, पण एकदम फ्रेश वाटत होतं कारण की दिवाळी आहे. आणि त्यात आमच्या लाडोबाचा बड्डे पण आहे लक्ष्मीपूजन दिवशी आणि तो बघा ना किती खुश आहे. त्याला उटणं आणि मोती साबण खूप जास्त आवडतो. तो आहे ना जवळपास महिनाभर म्हटलं तरी उटणं आणि मोती साबण लावतो, त्याला इतकं जास्त आवडतं तो. आणि इतका मोठा जरी झाला असला ना तरी आहे ना त्याला पाणी खेळायला अजूनसुद्धा इतकं जास्त आवडतं. पाणी म्हटलं की त्याला म्हणजे काय विचारायलाच नको, त्याला पाणी इतकं जास्त आवडतं. आणि आत्ता सध्या आहे ना मला पार्लरच्या कामामुळे जरा पण वेळ भेटत नाही, पण त्याला स्कूलला सुट्टी आहे ना तर त्याने ना भरपूर घरामध्ये काम करत असतो, मला मदत करत असतो. दिवे लावणं वगैरे मी शॉपमधून यायच्या अगोदरतीच त्यांना करत असते. एखादी मुलगीसुद्धा एवढं काम करणार नाही तेवढं तो मला मदत करत असतो. आणि त्याला पण या सगळ्या गोष्टीचे म्हणजे डेकोरेशन करायची किंवा असं सणसूद देवाचं वगैरे करायची त्याला पण खूप जास्त आवड आहे. पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला भेटेलच, हा इतका दंगा मस्ती करतो आणि एवढं त्रास देतो ना काय विचारायलाच नको. आणि त्याचं हे स्वभाव आहे ना घराला घर पण आणतं बरं का. लहान मुलं असतील तर घरामध्ये खरंचच एक पॉझिटिव्ह वाईब्स तर येतेच, पण एक आनंदीदायक त्यांच्यासाठी करण्याची एक एनर्जी मनाला आतूनच येत राहते. जवळपास आहे ना मला पार्लरमध्ये इतकं जास्त काम असतं की मला म्हणजे लोड अजिबात एक सेकंदसुद्धा वेळ नाही आहे. आणि त्यातूनही सुद्धा वेळ काढून मी फराळाचं बनवते, का तर माझ्या मुलाला, माझ्या पिल्लूला खूप जास्त फराळ आवडतं आणि मग त्याच्यासाठी मी वेळात वेळ काढून म्हणजे स्वतःकडे दुर्लक्ष करून मी ते फराळाच्या वगैरे वस्तू बनवत असते.
आम्हालाच घासत नाही.
मी आंघोळ केली. सोड ना.
इकडून हो.
आपण जायला म्हणजे
द्यायला पोटी आवडायचं आता आठ दिवस असंच का?
आठ दिवस नाही, दोन दिवस, चार दिवस, मग चार दिवस नाही हो आहे ना? होय आवडे.
महिनाभर त्यांच्याजवळ.
आवड कसला काळा गोरा झालाय.
महिनाभर कुणी. चल बाबा आवडे मला.
आ. घे नवीन.
आडवा धरा, थोडं लांब सरका.
हा रूम मध्ये.
हलतंय किती लका लका.
खायला घाल किती
मटकी तयार केली नाही आज. मटकी नाही तयार केली.
बुटकी, आवड्यापेक्षा बुटकी मामा.
हम्म.
ए बुटके, काय काय हात काय येत असतो रे काळ्या?
Once more, once more.
तू वाकायचा वाघ.
पहिले वन्स मोर साखर चार. साखर चार.
कसं दोघ जण आहे. अभ्यंगस्नान झालं, औक्षण झालं आणि त्यानंतर थोडंसं फोटोशूट वगैरे चालू होतं आमचं. आणि आमची मस्ती पाहू शकता, आम्ही इतके मजा मस्ती करतो ना. हा सगळा आनंद फक्त त्याचा त्याच्यामुळं आहे घराला, आणि घराला घरपणही त्याच्यामुळंच आहे. तो आहे म्हणून आम्ही आहोत आणि मला त्याच्यासाठी करायला खूप जास्त आवडतं. चला तर मग आजच्या अभ्यंगस्नानाच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. अभ्यंगस्नानाचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच छानशा व्हिडिओसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.